म्हणतात ना, ज्या मातीत महापुरुष जन्माला आले ती माती अनेक सत्पुरुषांना जन्म देते. होळकरशाहीचे संस्थापक सुभेदार मल्हारराव होळकर यांचा जन्म होळ या गावी झाला. स्वकर्तृत्वाने तलवारीच्या बळावर सुभेदारी मिळवणारा एकमेव सुभेदार मल्हारराव होळकर आणि त्याच मातीत जन्माला आलेल्या क्रांतीवीर bk kokare यांनी मल्हारराव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी व महाराजा यशवंतराव होळकर यांची प्रेरणा घेऊन अंधारात अस्तित्व शोधणाऱ्या धनगर समाजाला न्याय देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली धुळदेवाच्या यात्रेत भंडारा हातात घेऊन यशवंत सेना स्थापन केली. यशवंत सेनेचे सरसेनापती म्हणून क्रांतीवीर कैलासवासी बापूसाहेब खंडेराव कोकरे समाजात नवचैतन्य निर्माण करू लागले होते. बघता बघता यशवंत सेनेचे वादळ सातारा, पुणे, बारामती, पंढरपूर, बार्शी, सोलापूर, सांगली, अहमदनगरच्या कडेकपारीत घोंगावत होतं. धनगर समाजाच्या न्याय हक्कासाठी तरुणांची फौज तयार करून हिमालयासारख्या बलाढ्य प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना कडवे आव्हान देत परिवर्तनाची सुरुवात केली होती. सरसेनापती बापूसाहेब उर्फ bk kokare हे रानोमाळ भटकणाऱ्या उपेक्षित व वंचित जीवन जगणाऱ्या धनगर समाजाचं जाज्वल नेतृत्व होतं. जीवावर उदार होऊन जीवाभावाच्या सहकार्यासोबत यशवंत सेना पुढे पुढे जात होती. गावागावात फक्त बापूसाहेब कोकरे नावाची चर्चा होती. समाजाशी प्रामाणिक असल्याने कुठल्याही मोहाला बळी न पडता यशवंत सेनेचा हा सरसेनापती महाराष्ट्रातील प्रस्थापित सरदारांना म्हणजे तीस आमदार सात खासदारांना पराभूत करण्यास यशस्वी ठरला होता. यशवंत सेनेची घौडदौड महाराष्ट्राच्या राजकारणात दखलपात्र ठरली होती. बेताचीच परिस्थिती आणि गरीब कुटुंबातले सहकारी कुणाच्याही मोहाला शेवटपर्यंत शरण गेले नाहीत. धनगर समाजाला प्रवाहात आणण्यासाठी शासन दरबारी तीस ते पस्तीस मागण्या अनेक वेळी मांडल्या, त्याचा पाठपुरावा देखील केला. सांग तुझ्या साहेबाला, बारामतीचा बापूसाहेबाला असा उरात धडकी भरवणारा आणि मनात थरकाप उडवणारा बापूसाहेबांचा करारी बाणा होता. स्वातंत्र्यानंतर धनगर ही जात राजकारण व समाजकारण तसेच अर्थकारणात दखलपात्र नव्हती. फक्त बापूसाहेबांच्या धगधगत्या विचाराने पेटलेल्या धनगर समाजाला विचारात घेतले गेले. नंतर बहुजन हृदय सम्राट महादेव जानकर साहेबांनी या यशवंत सेनेची सरसेनापती म्हणून कमान यशस्वीपणे सांभाळली, तसेच पुढे आणली आणि राजकीय दलातून भागीदारीसाठी लढा सुरू केला. त्या लढ्याने महाराष्ट्रातला धनगर समाज सत्ताकारणातला किंगमेकर झाला. कैलासवासी bk kokare या महान क्रांतीवीराने अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीसाठी सांगली, औरंगाबाद, नागपूर, गंगाखेड, पंढरपूर या ठिकाणी धडकी भरवणारे समाजाचे विराट रूप तत्कालीन सत्ताधाऱ्यांना दाखवले होते. केमिकल इंजिनियर असलेले बापूसाहेब कोकरे धनगर समाजाच्या इतिहासात होळकरानंतर क्रांतीवीर ठरले.
बारामती तालुक्याच्या कडेपठार उंडवडी या गावात जन्मलेल्या सुपुत्राचे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी निधन झालं. तरुण वयात बापूसाहेब धनगर समाजाला सोडून गेले, परंतु त्यांचं ते एक वाक्य आजही मनाला स्फूर्ती देतं. माझी यशवंत सेना स्वतंत्र व जिवंत आहे. त्यांच्या जाण्यानं धनगर समाज एका विचाराला आणि वादळरूपी नेतृत्वाला मुकला. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.